नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
राष्ट्रीय अग्निशमन सेवा दिवस म्हणून 14 एप्रिल साजरा केला जातो. दिनांक 14 एप्रिल ते 20 एप्रिल पर्यंत अग्निशमन सेवा सप्ताह साजरा केला जातो. या अंतर्गत शहरातील अग्निशमन दलाच्या वतीने परिसरातून सजविलेल्या बंबासह संचलन करण्यात आले. 1944 साली दिनांक 14 एप्रिल रोजी मुंबईच्या बंदरातील व्हिक्टोरिया गोदीमधील प्रथम क्रमांकाच्या धक्क्यावर असलेल्या दारुगोळ्याने भरलेल्या बोटीने अचानक पेट घेतल्याची घटना घडली होती. ठिकाणी उसळलेल्या आगीच्या आगडोंबाशी झुंज देताना प्रचंड स्फोटामुळे मुंबई अग्निशमन दलातील 66 अधिकारी व जवानांनी प्राणाची आहुती देऊन हौतात्म्य पत्कारले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी 14 एप्रिल ते 20 एप्रिल पर्यंत अग्निशमन सेवा सप्ताह साजरा केला जातो. यानिमित्त शिंगाडा तलाव येथील वीर बापू गायधनी मुख्यालयापासून सजविलेल्या बंबांसह जवानांनी गणवेशात सारडा सर्कल दूध बाजारपर्यंत संचलन केले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.